आपली ड्रीम गर्ल हंटर आणि हा पावसाचा संपूर्ण नजारा. आता मी नुकताच वडकलला पोचलो आहे. मध्ये ट्रॅव्हलमध्ये काय व्हिडिओ बनवायला भेटला नाही, कारण का पाऊस जबरदस्त होता. तर इथे थोडं थांबलो, तर म्हटलं चला काहीतरी व्हिडिओ करू. तर मी आता थोड्या वेळाने रोह्यामध्ये पोहोचेन. असा माझा प्रवास आहे. आपल्या गावात ते डोंगरावर दिसतंय तेच माझं गाव. गावची ओढ लागली होती, कधी गावी पोचतोय कधी घरी पोचतोय. तर फायनली कोकणातल्या गावात पोचलो आणि पूर्ण.
तर मंडळी नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बऱ्याच दिवसांनी ब्लॉगिंगला सुरुवात करतोय. मालवणनंतर थेट आज थोड्याशा शॉर्टसुद्धा बनवायला टाईम भेटला नाही, कारण का तशी म्हणजे वेळच भेटत नव्हता. कारण का मेमध्ये मालवणमध्ये होतो 10 एक दिवस, त्याच्यानंतर मग थोडंसं गावी राहिलो आणि मग डायरेक्ट मुंबईला आलो. मुंबईला आल्यानंतर मग थोडंसं रेशमाच्या आईचं आजार पण होतं, ऑपरेशन वगैरे झालं. त्या दरम्यान काय ब्लॉगिंगची काही सुरुवात केली नाही, पण आता थेट मालवण नंतर आजचा हा आज ब्लॉगिंग करतोय. मंडळी, खरं तर गावी निघालो आहे बऱ्याच दिवसानंतर. आईसुद्धा वाट बघत होती की पावसाळा सुरू झाला आहे आणि आपण सगळ्या पावसाळ्यातल्या व्हिडिओ मिस केल्या. ठीक आहे, पण काय हरकत नाही, पण आजपासून जितकं शक्य होईल तितकं आपण बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आज निघालो गावी आणि पाऊससुद्धा भरपूरच आहे. आई म्हटली की ये मला बघून जा, तर म्हटलं चला आज आईला बघण्यासाठी गावी जाऊ. आणि आज आहे आषाढी एकादशी आणि रविवार आहे, तर म्हटलं सकाळी सकाळी निघू, एखाद दिवस राहू गावी आणि मग परत परतीचा प्रवास करू. तर आज निघालो गावी. आज एकटाच आहे, रेशमा वगैरे कोण नाही. उज्ज्वल सध्या झोपले आणि सकाळचे वाजले 7.
तर आपण आता नुकताच पेट्रोल वगैरे टाकलेलं आहे आणि आपण गोवा हायवेला आपला प्रवास सुरू होत आहे. तर वाजलेत 7:30, म्हणजे 7:34 झालेले आहेत आणि आजचा प्रवास असणार आहे बाईकचा. आणि पाऊससुद्धा भरगच्च भरलेला आहे. मी जेव्हा पेट्रोल पंपला आलो तेव्हाच नुकतीच एक सर आली होती. तर चला मंडळी, आपल्या प्रवासाला आपण सुरुवात करतोय. आज सिंगल आहे, पाठी वगैरे कोण नाही, त्याच्यामुळे एकट्यालाच आज प्रवास करायचा आहे. जितकं शक्य होईल तितकं बिना पावसाचं आपल्याला निघायचं आहे. तर चला, गणपती बाप्पा मोरया. अखेर एक पावसाची सरच भेटली. टोल नाका क्रॉस केल्यानंतर आपल्याला एक पावसाची सर मजबूत भेटलेली आहे आणि पाऊस एकदम सुरू झालेलाच आहे. आणि हा आपला आजचा पावसाचा प्रवास करत करत आपल्याला मालवणात पोहोचला.
या प्रवासात मला गोवा मार्गालगत असलेला पनवेलचा जो दुर्ग आहे तो अगदी ढगाने वेढलेला दिसला. पावसात प्रवास करण्यासाठी अगदी मजा येते. जुन्या गाण्यांचा बहर आणि आपली बाईक राईड. आज एकटाच सोलो ट्रिप करतोय. अतिशय जबरदस्त असा प्रवास आणि पाऊस जबरदस्त येऊन एक सरच आताच गेली. तर बघा या ठिकाणी सगळे राईड आहे. अतिशय पावसाचा जबरदस्त असा नजारा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं आणि खरंच मजा देखील तेवढीच येते. पावसाची सर आपली ड्रीम गर्ल हंटर आणि हा पावसाचा संपूर्ण नजारा. आता मी नुकताच वडकलला पोचलो आहे. मध्ये ट्रॅव्हलमध्ये काय व्हिडिओ बनवायला भेटला नाही, कारण का पाऊस जबरदस्त होता. तर इथे थोडं थांबलो, तर म्हटलं चला काहीतरी व्हिडिओ करू. हायवे सोडल्यानंतर माझा प्रवास गावच्या वाकवलन या रस्त्याने माझा सुरू झाला. तर बघा हिरवीगार एकदम अशी नजाकत दिसते आणि वाकवडली रस्ता. तर मी आता थोड्या वेळाने रोह्यामध्ये पोहोचेल असा माझा प्रवास आहे. ह्या रोह्याच्या घाटीत रस्त्याने जाता जाताना ही छोटीशी माकडे दिसली. अतिशय चांगल्या प्रकारेचा नजारा वाटला. तर बघा एक घाट आहे, वाकडे तिकडे वळण्याचा हा माझ्या गावी जाताना रस्ता. आणि ही छोटीशी मला माकडे या ठिकाणी बसलेली दिसली. अगदी पाऊस आता पावसाची विश्रांती चालू आहे. बघा रस्त्यालगत ढोरं बसताना दिसली, तर म्हटलं हा एक नजारा आपण दाखवूया.
झरा बघा, निखळ वाहताना मला प्रवासात आढळला, तर म्हटलं हेही दृश्य मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही आहे रोहाची नदी, रस्त्यालगतच आपल्याला लागते. अतिशय सुंदर असं दृश्य आहे. बघा, अतिशय निखळ स्वच्छ मनाने ती वाहते. हे समोर दिसते ते रोहा सिटी. माझा प्रवास इथूनच होत असतो. ही आहे रोह्याचा बस स्टॉप. तर बघा, समोरच जे आपल्याला दिसतंय ते घोसालगड आहे. पावसातून बघा अतिशय मला गावी जातेवेळी रस्त्यालगतच हा घोसालगड लागतो. कधी आपल्या ब्लॉगमध्ये हा दाखवण्याचा प्रयत्न केला नव्हता, तर आज म्हटलं आलो आहे तर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर हा घोसालगड आणि बघा कसला वारा सुटला आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. हा आपला पावसाळी प्रवास. तर फायनली आपण गावच्या आसपास पोचलेलो आहोत. तर या ठिकाणी इंदापूर तला मांदाड आणि मी आहे आता खाजनीच्या ब्रिजवर. तर ही आहे खाजनीची खाडी, इथून आमच्या गावाला जोडलं जातं. आणि समोर आहे मांदाड, त्याच्यानंतर मग कुडा, त्याच्यानंतर मग माझं गाव रोवळा. फायनली पोचलो माझ्या कोकणातल्या गावात. ते डोंगरावर दिसतंय तेच माझं गाव. गावची ओढ लागली होती, कधी गावी पोचतोय कधी घरी पोचतोय. तर फायनली कोकणातल्या गावात पोचलो आणि पूर्ण हिरवल असं झालेला हा रस्ता दिसतोय. तर बघा, या डोंगराच्या कुशीत लपलेले हे माझं एक सुंदर छोटंसं गाव आणि या बाजूला शेती वगैरे आहे आणि लोकांची लावणी वगैरे झालेली दिसते. आपण थोडंसं लेट आलो पण काय हरकत नाही. गाव अगदी शांत दिसतोय. फायनली गावी पोचलेलो आहे आणि हे बघा आपल्या गावचं दृश्य. आज आषाढी एकादशी आहे, त्याच्यामुळं हे चालू आहे. परी आपले हंटर पूर्ण माखून गेले, तिला आज दुपारपर्यंत धुवायला लागेल. नाही घरी पण कोण नाही, आई वगैरे गावी, आई बैठकीला गेले आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि गावात आषाढी एकादशीचं भजन चालू आहे. तर मंडळी, प्रवासाचा व्हिडिओ याच ठिकाणी थांबवतो. भेटू लवकरच नवीन व्हिडिओ.
जय विठोबा रखुमाई, जय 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 जय विठोबा रखुमाई.
बघितली वजू.